जय जय रामकृष्ण हरी. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी श्रीमद भगवद्गीतेचा समश्लोकी अनुवाद अभंग छंदात अभिजात मराठी बोलीभाषेत रचला आहे. त्या ग्रंथाचे नाव आहे अभंग मंत्रगीता. आपण याचीच ओळख करून घेत आहोत. भाग 19वा अध्याय तिसरामधील श्लोक क्रमांक 16पासून सुरुवात करूया. प्रथम श्लोक आणि अनुवादित अभंग वाचूया. एवं प्रवर्तितं चक्रम न अनुवर्तयति इह यः यघायुः इंद्रियारामः मोघं पार्थ स जीवती. आणि त्याचा अभंग, ऐसे वर्तविले चक्र कर्मसूत्र यज्ञांचे, लोकीन वर्तवी जोका व्यर्थ असका यातीचा. वृथा आयुष्य पातकी इंद्रियमुखी घालीत, तुका म्हणे वाया भ्रष्ट केले कष्ट निष्फळ. आता याचा अभंगाचा अर्थ थोडक्यात बघूया. या अभंगात कर्मयज्ञाचा चक्रीय सूत्राची ख्याती वर्णिली. कर्मसूत्राचे यज्ञाचे चक्र हजारो वर्षे फिरत आहे. याचे वर्णन वेदात आहेच. हाही एक प्रकारे कर्मयज्ञच आहे. या चक्रीय फलनिष्पत्ती सक्रिय ठेवणे हा स्वधर्म आणि स्वकर्म आहे. या चक्रीय कर्मयज्ञातूनच प्रत्येक जीवाचे विहित कर्म निश्चित होत असते. यातूनच कर्मसिद्धीचे अनुष्ठान प्राप्त होते. कर्म आणि धर्म एकमेकास पूरक आहेत. जेथे विहित कर्म आणि धर्म असतोच. जिथे धर्म तिथे कर्म, जिथे कर्म तिथे धर्म. हे निसर्गानुसार धर्मचक्रात प्रथम कसं आहे बघा ते चक्र. प्रथम पाऊस, मग पर्जन्य म्हणजेच मग अन्नधान्याची निर्मिती, त्याच अन्नधान्यापासून प्राण्याची उत्पत्ती आणि प्रत्येक प्राण्याचे कर्मानुष्ठान, असे कर्मचक्र गतिमान असते, कशावर अवलंबून नाही येते. अशा चक्राचा अवलंब करण्याचा बोध श्रीकृष्णाने सर्व जीवांना केलाय. ऐसे वर्तविले चक्र कर्मसूत्र यज्ञाचे. फक्त अर्जुन नाही, सर्व जीवांना सांगतोय तो की असे हे कर्म स्वार्थासाठी कामना मनात ठेवून करणे हे मात्र निंदनीय आहे. हा काममार्ग म्हणजेच वाममार्ग आहे. निसर्ग नियमानुसार तो निषिद्ध आहे. अशा व्यक्ती हीन पातळी केव्हा गाठतात हे त्यांचं त्यांनाच कळत नाही. लोकी न वर्तती जोका व्यर्थ असका यातीचा. अशा हीनवर्गीय व्यक्ती इतरांना अशा काममार्गाचा धोका दाखवत नाही. आता रोजच्या हीनतेच्या बातम्या आपण ऐकतो, वाचतो, पाहतो. त्यातून एक लक्षात येते की काही तपस्वी कर्मतपस्वी, धर्मतपस्वी हा आव आणतात या सगळ्याचा, तपाचा, कर्माचा, धर्माचा. पण हे दिसणारे कर्मतपस्वी आणि त्यांचे सहकारी विपत्तीच्या घसरगुंडीवरून अधर्माच्या धरीत केव्हा कोसळतात हे त्यांचं त्यांनाच कळत नाही. अशा कामवासनेतून जीवाशी खेळून विध्वंस करण्याचे काम हे करत असतात, करत होते, करत आहेत आणि करत असणारच आहेत. कामनेने वेढलेल्या मनुष्याची खात्री पटवून घ्यायची असेल तर विशिष्ट लक्षणांनी युक्त आहे का पाहावे लागेल. युक्त म्हणजे त्याच्याशी आपण पडताळून पाहिलं पाहिजे. त्यासाठी त्याची लक्षणं बघूया. अर्थात ही लक्षणं मी सांगतेय, पण ती तुम्हाला थोडीफार समजून घ्यावी लागणार आहेत, कारण ही लक्षणं प्रकटपणे बोलता येत नाहीत आणि झाकता येत नाहीत अशी आहेत. पहिला आहे वृथा. आता मुळामध्ये काय घातलेलं आहे तर इंद्रियांचा प्रश्न येतो इथं, हे समजून घ्यायला हवं. तर वृथा आयुष्य पातकी इंद्रियमुखी घालीत. आता असं कोण कोण आहे की जे इंद्रियांच्या इंद्रियमुखी घालीत म्हणजे इंद्रिय सतत त्यांना सतावत असतात. पाण्या वाचून अशी व्यक्ती बुडू शकते, हीन पातळीच्या व्यक्तींचं आहे. अग्नी वाचून जळू शकतात, दोराशिवाय बांधले जातात, चिखला वाचून रुतून बसतात, शस्त्रा वाचून मरू शकतात. आता असे हे देखावे करणारे जाळ्या वाचून सुद्धा पकडले जातात, त्यांनाच कळत नाही आपण कसे ह्यात सापडलो ते. अशांच्या कामवासना शरीराचा ताबा घेतात तेव्हा इंद्रियांच्या ठिकाणी ही सगळी कामवासना ठाण मांडून बसते, हलत नाही तिथनं. इंद्रियांच्या घोड्याला लगाम नसल्याने अवघे आयुष्य त्यांचे वाया जातं. स्वार्थी उद्दिष्टांसाठी केलेले कष्ट हे निष्फळ ठरतात. तुका म्हणे वाया भ्रष्ट केले कष्ट निष्फळ. आणि मग अशांची संख्या वाढते, त्याचा भार पृथ्वीला होतो. आता यावर उपाय काय सांगितलाय ते पुढच्या श्लोकात अभंगात बघूया. यत्तु आत्मरतिः एव स्यात् आत्मतृप्तः च मानवः आत्मानि एव च संतुष्टः तस्य कार्यं न विद्यते. श्रद्धा आत्मरूपी भली, वृत्ती रंगली विटेना, आत्मलाभे झाला तृप्त भक्त्या सक्त भावार्थी. स्वरूपी तुष्ट झाले मन जन विजन सारिखे, त्याला नसे हे खटपट तुकया पेठ कौलाची. या अभंगापूर्वी चित्तशुद्धी न झालेल्यांची अवस्था वर्णन केली. इंद्रिय सुखाचा स्वार्थ साधणारेच सर्वजण असेच असतात का? का यापेक्षा वेगळा विचार आचार करणारे समाजात काही असतात की नसतात?
मग त्यांचे आणि कर्माचं नातं काय बरं? स्वतःसाठी वेगळेपणा किंवा आगळं स्थान निर्माण करणारे साधक आत्मभाविक, आनंदी, संतुष्ट असे असतात. परब्रह्माच्या ठिकाणी श्रद्धा ठेवून त्यांच्या रती, तृप्ती आणि तुष्टी या सर्वांठाईच आत्मस्वरूपाचीच असतात. अशा पुरुषांना कर्म करण्याचा तणाव राहतच नाही. तुकाराम अशा साधकांचे वर्णन करताना म्हणतात, श्रद्धा आत्मस्वरूपी भली, वृत्ती रंगली विटेना. यांची चेतना म्हणजे चैतन्य शुद्धच असतं. भगवंताशी शाश्वतीचे पूर्ण ज्ञान असते. अशा स्वयंप्रकाशितांना कर्माचे, वैदिक कर्माचे बंधन राहत नाही. आत्मस्वरूपी वृत्ती एकरूप झाल्याने, रंगत आल्याने भौतिक कर्मात, प्रलोभनात बघतही नाहीत. आत्मलाभे झाला तृप्त, भक्त्या सक्त भावार्थी. समाजातील कार्य, उत्सव यात सहभागी असतात. असे अलिप्तपणे कसे? वाळलेल्या नारळाप्रमाणे. म्हणजे काय, तर ह्या आता आत्मलाभ झालेल्यांचं वर्णन आहे बरं का ह्या पुढच्या उदाहरणात. म्हणजे ते आत्मलाभ हे म्हणजे कसे असतात आणि तृप्त किती असतात, भक्ती कशी असते. तर नारळातील खोबरं गोटा वाळला की त्या गोट्या खोबऱ्याच्या करवंटीशी संबंध सुटतो. त्याला हलवले तरी आपटलेला आवाज येतो. असे ब्रह्मज्ञान प्राप्त झालेल्या आत्मज्ञानी, म्हणजे ज्यांना आत्मज्ञान झालेलं असे शरीराकडे, इंद्रियाकडे अलिप्तपणे पाहत असतात. शरीराचे देखणे रूप किंवा इंद्रियाची आवड याचा ते विचारही करत नाहीत आणि त्यामुळे कर्मबंधनात अडकून राहत नाहीत. तुकारामांचे शब्द वर्णन करतात की स्वरूपी तुष्ट झाले मन जन विजन सारिखे. असे साधक सर्व जनात सामील होतात, सहभागी होतात. विशेष जन अशी एक आभा निर्माण होते. वेगळेपणा न सांगता इतरांकडून समजला जातो. आत्मज्ञानीचे वर्णन झाले, समजले. त्याही बाबतीत ही आत्मज्ञानी वृत्ती कशी रंगते त्यासाठी एक कथा आपण ऐकूया. म्हणजे आपल्याला आत्मज्ञानाची रंगत कशी असावी हे समजेल, कारण हे शब्द आपल्या नित्य परिचयाचे नाही आहेत. त्यामुळे जर समजायला अवघड वाटलं तरी कथा मात्र लक्षात घ्या. राजा जनकाच्या प्रसादात नित्य प्रवचन होत असे. त्यासाठी श्रोते म्हणून योगी, तपस्वी, राजघराण्यातील स्त्रिया आवर्जून उपस्थित राहत. मुख्य श्रोता राजा जनक मानून याज्ञवल्क्य ऋषींचे प्रवचन चालू असे.
फक्त राजाला महत्त्व दिल्याने इतर मान्यवरांना अपमान वाटे. त्रिकालदर्शी याज्ञवल्कांच्या हे लक्षात आले आणि एकेवेळी प्रवचनाच्याच वेळेला सबंध राजवाड्याला आग लागल्याचा प्रवचनातून आभास निर्माण केला आणि हे पाहून अन्य सर्व आपापले साहित्य वाचवण्यासाठी आगीबाहेर पळाले. आता हे सर्व श्रद्धाहीन म्हणजेच आत्महीन आहेत आणि भक्त्यासक्त भावार्थी. आग शांत झाल्यावर प्रवचन चालू होते. तिथे येऊन बसतात, म्हणजे प्रवचन चालू असतं पण त्यांना असं वाटतं म्हणून. आग शांत झाल्यावर ती पुन्हा प्रवचनाला येतात आणि पाहतात तर काय, याज्ञवल्क्य ऋषींचे प्रवचन आणि राजा जनकाची श्रवणभक्ती हे शांतपणे चालू होते. एकमेकाकडे पाहत आलेले सर्वजण आपापल्या जागी बसले. याज्ञवल्कांनी राजा जनकास सर्वांच्या उपस्थितीत विचारले, राजा, काही क्षणापूर्वी तुझ्या राजवाड्याला आग लागली होती हे तुझ्या लक्षात आले होते ना? स्वरूपी तुष्ट असलेल्या राजाने लगेचच उत्तर दिले, होय ऋषीराज, पण ह्या राजवाड्यासकट आणि माझ्यासकट सर्व मिथिला जरी पेटली असली तरी माझ्या आत्मस्वरूपाला कुठे धोका होता? हे तर चिरंतन आहे ना. म्हणजे स्वरूपी तुष्ट झाले मन जन विजन सारिखे असे जे तुकाराम म्हणतात त्याच्यासाठी आपण हा अनुभव लक्षात घ्यायचा आहे. असो, इथे गोष्ट संपली. यातून आत्मस्वरूपी श्रद्धा कशी असावी आणि कशी असते हे आपल्याला समजलं असेल. आता ब्रह्मज्ञानी किंवा आत्मज्ञानीस कर्माची बाधा का होत नाही हे यातून समजले का? इंद्रिय व शरीर म्हणजे मी ही समजूत ज्याची तो मूर्ख, तोच कर्माच्या बऱ्या वाईटाशी जखडला जातो आणि बांधला जातो. आणि आत्मस्वरूपी तुष्ट झालेल्यांना आत्मलाभे तृप्ती प्राप्त होते. यासाठी वेगळी खटपट करावी लागत नाही. आत्मस्वरूपींची कुलीनता सर्वांसमोर प्रकट होते आणि जनविजनांसमोर भक्त्यासक्त भावार्थीचा आदर्श निर्माण होतो. हे कुणीतरी कृतीत आणून दाखवण्याचा विश्वास निर्माण करणे आणि आत्मस्वरूपी संतुष्ट होण्याचा मार्ग दाखवणे हेही तितकेच गरजेचे आहे. म्हणून तुकाराम म्हणतात, त्याला नसे हे खटपट तुकया पेठ कौलाची, त्याला नसे खटपट तुकया पेठ कौलाची. पुढील श्लोक आणि अभंग वाचूया आणि ह्याच बाबतची अधिक माहिती आपण मिळवूया. आता इथे 18वा श्लोक. न एव तस्य कृतेन अर्थः न अकृतेन इह कश्चन न च अस्य सर्वभूतेषु कश्चित अर्थ व्यपाश्रयः. आणि अभंग आहे, नसे फळ त्याच्या कर्मे अविश्रमे विरक्त, प्रत्यवाय उणेपणी हे तो कहाणी संपली. न जास सर्वभूती काही प्रीतिफळाची इच्छा नाही म्हणे तुका तो नेटका मुक्तपै. आत्मज्ञान प्राप्त झाले, त्यातून आत्मस्वरूपी श्रद्धा निर्माण झाली. आत्मज्ञान हेच सत्य, हाच आनंदाचा स्रोत अशी एक मनाची धारणा बनली. अन्य विचारच मनात येईनात, वृत्तीची धरसोड होणारच नाही. ब्रह्माच्या अनुभूतीच्या सातत्याने अनुभव घेतल्याने यापेक्षा आणखीन कुठलं सुख असणार आहे? प्रापंचिक भौतिक सुख ही क्षुल्लक तर वाटतातच आणि ती निरर्थकही वाटू लागतात. अशा सुखप्राप्तीची आठवण आली नाही की दुःखच येत नाही. नसे फळ त्याच्या कर्मे अविश्रमे विरक्त. समजा एखादा राजा हा चक्रवर्ती पृथ्वी पादाक्रांत केली आहे त्याने, तर तो त्याच्या सेवकजनांच्या सुखासाठी वेळ देईल का? त्यांच्या मागण्यांचे चर्वण करीत बसेल का? अशी सुखे कालपरत्वे नष्ट होणारी आहेत. मातीचा घट गरजेची वस्तू मानली तरी ती फुटणारच आहे, म्हणजे क्षणभंगूर. आणि अशा गोष्टींचा हव्यास सर्वसामान्यांकडून धरला जातो, कारण कार्य कारण घटना समजून घेण्यामागे अज्ञानाचा विळखा असल्याने सत्य समजतच नाही, ज्ञानप्राप्तीही होत नाही. अर्जुना, तुला मनापासून आत्मज्ञान समजून घ्यायचे आणि अज्ञानाच्या विळख्यातून बाहेर पडायचे असं वाटतं ना? या ज्ञानप्राप्तीच्या पायऱ्या किंवा क्रम याआधी तू शिकलायस, आता ते फक्त आठव. आठवलंच की तुझ्या सगळं लक्षात येईल. आणि कर्माच्या योगाने चित्तशुद्धी होते हेही आठव. ज्ञानाची प्राप्ती ही चित्तशुद्धीनंतर होते हेही आठव. ज्ञान आले की अज्ञान लोप पावते हे तर तुला माहीतच आहे. अज्ञान लोपातून आत्मज्ञान समजू लागते. चित्तशुद्धी अज्ञान लोप झाला की आत्मज्ञान प्रकट होऊ लागतं. तो स्वरूपाचा गाभा आहे. आत्मज्ञानींच्या काही जणांना लोकांच्या अवहेलनेची भीती वाटते, तर काही जणांना निंदा अवहेलना कशाचीच खंत नसते. अशा ज्ञानप्राप्तीने सत्वशुद्धी होते. असे ज्ञानी सर्वसामान्यांप्रमाणे जगरहाटीतून जे मानलं जातं जास्ती प्रमाणात ते म्हणजे लोक, वित्त आणि पुत्र इत्यादी अभिलाषेतून मनाने मुक्त झालेले असतात.
त्यांना परब्रह्मादिशा प्राप्त होते आणि मग यांना कोणत्या मार्गाची आवश्यकताच नसते. कर्म हे आशा अपेक्षातून निर्माण होते. अर्थात प्रारब्धानुसार वाट्याला आलेले भोग हे ऐच्छिक नसतात. भोगापोटी काही कर्म करत असताना, म्हणजे करावी लागतातच ती, तर ते कोणतेही विपरीत कर्म त्यांच्या हातून घडत नाही. आता प्रत्यवाय उणेपणी हे तो कहाणी संपेना, म्हणजे आपल्या मागची ही कर्माची कहाणी संपणार नाही आहे, पण विपरीत कर्म मात्र हातून घडणार नाही आहे. अशा ज्ञानींनी सामान्यांच्यात सामान्यपणे राहावे. सर्वांना सदाचाराचा आदर्श अनुभवता येतील आणि ते अनुभवण्यासाठी सदाचाराचे काही गुण वर्तनात आणावे लागतील किंवा सद्गुणी वर्तनाचा बहाणा करावा लागेल. हे इतरांकडून अपेक्षा न करता, म्हणून म्हणजे इतरांकडून अपेक्षा काही करायचं नाही, आपण मात्र सद्गुणी वर्तन करायचं आहे आणि कोणतीही अपेक्षा न करता हे वर्तन करणं आवश्यक आहे. न जास सर्वभूती काही प्रीतिफळाची. आता त्यासाठी एक आपण गोष्ट म्हणा किंवा काही अनुभव म्हणा किंवा पाहिलेलं एक देखणं रूप म्हणा, म्हणजे कसं आपण वर्तन करायचं पण इतरांकडनं कोणती अपेक्षा करायची नाही, ती करणं का गरजेचं आहे. तर जसं राजा राणीची सोंगं वठवणारे बहुरूपी राजाराणीच वाटतात, खरे खरे राजाराणी वाटण्याएवढं त्यांचं बोलणं, त्यांचा पोशाख, त्यांचं चालणं तसंच असतं ते, आणि खरंच राजाराणी वाटावे तितकं ते बहुरूपी आपलं रूप बनवतात. त्या रूपात राजाराणीची कर्तव्य प्रेक्षकांच्या मनावर ते ठसवतात. तसे ज्ञानवंतांनीही लोककल्याणासाठी विविध भूमिका आचरल्या पाहिजेत. त्या प्रसंगी अवतीभोवतीच्या लोकांना हे ज्ञानी आपल्यातलेच आहेत पण आपण त्यांच्यासारखे नाही, हा वेगळेपणा दूर करण्याचाही प्रयत्न करतील. आणि म्हणून तुकाराम म्हणतात, इच्छा नाही म्हणे तुका तो नेटका मुक्तपै. तुम्ही कोणती इच्छा न करताच हा नेटकेपणा, जे आत्ता जो आपण बोललो तो नेटकेपणा तुम्हाला या सगळ्यातनं मुक्त करेल आणि तुमची इच्छापूर्तीही होईल. आता पुढे आपण 19वा श्लोक आणि अभंग त्याचा अनुवादित तो बघूया. तस्मात् असक्तः सततं कार्यं कर्म समाचर, आसक्तः हि आचरन कर्म परम आपनोति पुरुषः. आणि अभंग आहे, या लागी वीरा पार्था कामी निष्काम अर्था, सदा आपुले परमार्थी साधकाने पाहणे. करावे ते न सांडेकी कर्मरेषा नेटकी, करी पार्थिवा बाकी झाडावया पाशाची. काम त्यागिल्या निष्काम पुरुष पावे परब्रह्म, तुका म्हणे वर्म सुटकेचे निर्मळ.
वीर पार्थाला कर्मपाशात जखडलेल्या पाशातून, म्हणजे कर्माच्या काम करण्याच्या बाबत कर्मपाशात जखडलेल्या पाशातून मुक्त होण्याचे वर्म या अभंगात सांगितले. वीर योद्धा, कर्म स्वीकारणे हे तुला का बरं पटत नाहीये? हे पार्था, तू तुझे कर्म निष्काम कर्मयोगातून स्वीकारलेस तर तुला तुझा परमार्थ अवश्य साधता येईल, हे तुझ्या लक्षात येत नाही का? परमार्थ डोळ्यासमोर ठेवून कर्म केलेस तर ते निष्कामच होते. कर्मातून स्वार्थ साधता येतो हे त्याच्या लक्षातच येत नाही अर्जुनाच्या. आणि म्हणून पुन्हा पुन्हा श्रीकृष्ण सांगतो, या लागी वीरा पार्था कामी निष्काम अर्था सदा आपुले अर्थी साधकाने पाहणे. अशा प्रामाणिक कर्मातून काही सांडत नाही, म्हणजे वाया जात नाही, कारण या कर्माचा हिशोब पापाशी किंवा पुण्याशी जोडला जात नाही. तुझे विहित कर्म निष्कामतेने केलेस तर योग्य प्रकारेच होते. आणि म्हणूनच श्रीकृष्ण पुन्हा एकदा पार्थाला सांगतो, ही तुझी कर्मरेषा, तिच्याप्रमाणे कर्म करताना कधीच अडथळा येत नाही. आता या कर्मरेषेप्रमाणे कर्म हातात घेतलेस आणि चालू केलेस तर समोर दिसणारे पार्थिव देह मुक्त होतील, अगदी झाडून सर्व पाशमुक्त होतील आणि तूही तुझ्या कर्मपाशातून मुक्त होशील. म्हणजेच करी पार्थिवा बाकी झाडावया पाशाची. असे हे कर्म निष्कामतेने परमेश्वराला अर्पण केल्याने परब्रह्मच लाभतं, सर्व पाशमुक्त योगी होशील. असे तुझे मन शुद्ध आणि स्वच्छ होईल. एकंदरीत पुन्हा एकदा तुला सांगतो की बुद्धीच्या योगाने मनापासून निष्कर्म करणे हेच तुझ्या निर्मळ स्वच्छ अशा सुटकेचे वर्म आहे. आता काम त्यागिल्या निष्काम पुरुष पावे परब्रह्म तुका म्हणे वर्म सुटकेचे निर्मळ. आता ह्या अभंगात करावे ते सांडे की कर्मरेषा नेटकीवरून एक गोष्ट आठवली, ती लक्षात घेऊया. पाणिनी या संस्कृत पंडिताला गुरुगृहात, म्हणजे जिथं त्यानं शिक्षणासाठी नाव नोंदवलं होतं, ॲडमिशन घेतली होती, तिथं त्याला ढ विद्यार्थी म्हणून गणले जात होते. तुझ्या हातावर विद्येची रेषाच नाही आहे असंही त्याला हिणवलं जात होतं, बोललं जात होतं. एक प्रकारे त्याचा पाणउतारा करण्याचा प्रयत्न होत होता. आता पाणउतारा होणाऱ्या पाणिनीने मनानेच असा निश्चय केला की मला याच्या विद्या मिळवायची आहे आणि मोठं काहीतरी कार्य करायचं आहे. तर बाभळीच्या काट्याने हातावरची भाग्यरेषाच त्यानं बदलून टाकली.
आणि त्यानंतर त्या गुरुगृहातनं बाहेर पडला आणि तपश्चर्या करून हाच पाणिनी संस्कृत व्याकरणाचे जनक म्हणजे निर्माते बनले. ऐकलत ना पाणिनीची ही कथा? मनाने ठरवले की अशक्य ही शक्य करता येते असं याचा अर्थ आहे. असो, असा कृष्णार्जुनाचा संवाद थांबूया आणि आपण श्लोक आणि अभंग वाचूया. आता 20वा श्लोक. कर्मणा एव हि संसिद्धिम अस्थितः जनकादयः लोकसंग्रहम एवापि संपश्यन कर्तुम अर्हसि. आणि अभंग आहे, कर्मेची करिता सिद्धी प्राप्त श्रेष्ठास विशुद्धी, जनकादिक राजांमध्ये पूर्ण झाले विदेही, वैराग्य झाले पूर्ण, आत्मतत्व कळे खरे, तरी लोकसंग्रहारे या कर्मासी नये सोडू. तुका म्हणे पार्थाप्रती कर्ममार्गाची पद्धती, देव सांगे लोकस्थिती आदी अंती पाळणे. आता या अभंगात श्रेष्ठत्व प्राप्त झाले <clears throat> की फक्त वर्तमानाचाच नव्हे तर भूत आणि भविष्याचं अनुमानही पाहावं लागतं. कर्म करावंच लागतं. त्याला कर्म, सत्कर्म, निष्कर्म इत्यादीच्या विचाराने कर्मसिद्धी प्राप्त होतेच. कर्मेची करिता सिद्धी प्राप्त श्रेष्ठास त्रिशुद्धी. मी तुला सांगितलेले जनकाचे कर्म, त्यातून आता तुला राजा जनक पूर्ण विदेही झालेत असं दिसतंय आणि तुलाही तसंच व्हावंसं वाटेल. त्याआधी जनकाची पूर्वपीठिका समजून घे. त्याने आपले विहित कर्म सत्कर्मातच काळ व्यतीत केला. कधीही संन्यास स्वीकारला नाही. आत्मतत्व समजून जगत राहिले. जनकादिक राजांमध्ये पूर्ण झाले विदेही, वैराग्य झाले पूर्ण, आत्मतत्व कळले खरे. <clears throat> जनक राजाने आत्मतत्व समजून घेतले, त्यातून वैराग्य प्राप्त झाले. विदेही अवस्थेत राजाची कर्तव्ये जनकाने यथासांग पार पाडली. त्यात कुठेही त्यांनी चालढकल नाही केली. म्हणजे राजाच्या पदावर राहूनही अलिप्तता भोगता आली, भोगली. जसं कमळ पाण्यात उमलून स्वतःला पाणी चिकटून घेत नाही तसं, पण यासाठी मात्र चित्तशुद्धी आवश्यक आहे. आणि हे अर्जुना, तू ती प्रथम चित्तशुद्धी कर. चित्त, मन, बुद्धी अशी त्रिशुद्धी कर. मग तसेच लोकसंग्रहाचा म्हणजेच प्रजेचा विचार करताना प्रजेच्या वर्तमानाचे आणि भूत भविष्य पाहावे लागेल. असे त्रिशुद्धी ज्ञान हवे.
तरी लोकसंग्रहाले या कर्मासी नये सोडू. तसेच यापुढे तू स्वतःसाठी एक कर्मपद्धती बनव. मी एवढा वेळ जे सांगतोय ना त्याप्रमाणे तुझी चित्तशुद्धी कर आणि एक कर्मपद्धती बनव आणि आदर्श राजा बन. तुझ्याप्रमाणे लोकही स्वतःला बदल घडवतील, कारण तू त्यांचा आदर्श राजा बनतील आणि आदर्श राजा आदर्श प्रजेतून आदर्श राज्य निर्माण होईल. तसं तुका म्हणे पार्थाप्रती कर्ममार्गाची पद्धती देव सांगे लोकस्थिती आदी अंती पाळणे. आता श्रीकृष्ण अर्जुनाला सतत चित्तशुद्धी, मन स्वच्छ करण्यास सांगतो आणि आपणही ऐकतो. आता हे ऐकत असताना आपलंही मन शुद्ध करून ऐकावं आणि त्याचे शुद्ध स्मरण करावे. यासाठी संत तुकारामांच्या आशीर्वाद सतत आपल्याबरोबर राहू दे आणि यासाठी शुद्ध मनाने वंदन करूया तुकाराम महाराजांना. आणि भाग 19वा इथे संपूया. जय जय राम कृष्ण हरी. कृष्णार्पणमस्तू.